मी चाललोय ना माळाला पिकनिकला आणि आम्ही आता इथंच पिकनिक करते आणि खाऊ आणलंय आम्ही. काय आणलंय जाई खाऊ?
मंचुरियन, परत चिप्स, पराठे,
अरे वा, तो या सगळ्यांनी पार्टी करा या. जुई आली शी, त्यामुळे गडबड चालली सगळी. सर काय गाडी एकदम करकरीतच काढली हा. गाववाले, आज आहे संडे आणि आमची चालली आहे ऑनलाईन मीटिंग. म्हटलं 3 दिवस हॉलिडे, 3 दिवस सुट्ट्या आहेत, काहीतरी प्लॅन करू. 2 दिवसापूर्वीच मेल आला, संडेला सकाळी 10:30 मीटिंग आहे, ती आता चालू आहे. म्यूटवर टाकू. सगळे पिलर भरायचं काम चाललंय. ओके मध्ये सगळे झालेलं आहे ऑलमोस्ट. आता 2-4 दिवसात आतनं प्लास्टर करून ह्याच्यात सगळ्या मुरुम भरून घ्यायचं फुल. ह्या लेवलनं मुरुम आहे. चलो तर जाऊन जेवण करतो आणि पुढचं एक जरा पोरांना घेऊन जायचं रानात पिकनिकला, तिकडे जातो. मी चाललोय ना माळाला पिकनिकला आणि पिकनिकसाठी जुईनं काय घेतलं? जुई काय घेतले?
कंगवा.
कंगी कसं लागते?
ते आपल्या
हा, तू काय घेतले?
घेतले. स्पार्कल.
काय बघू स्पार्कल. स्पार्कलने काय करणार का?
स्पार्कल उडवायचं राहणार
होय का?
एवढं.
चला तो चलो पिकनिकची तयारी करूयात. जाईनं सगळ्या गोष्टी सगळ्या पॅक केल्यात, काय काय लागणार ते सगळं घेऊन आले. गुडगल आहे आमचं. जाई तू मागं बस आणि काम कर जाई, तेवढं बेडशीट घेऊन ये की फक्त. मेहनत किती चालली बघितलं का? मेहनत म्हणलं किती चालली. उंदीर आला आहे, दुसरा उंदीर पळत पळत आलाय. पिकनिक म्हणलं की सगळी पोरं खुश असतात आमची. चला सगळं सेट झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय पिकनिकला. टाटा आजीला टाटा करा.
टाटा.
मम्मा कुठे?
पुढे जातो.
अरे मंचुरियनला फोन केला पाहिजे. वैभवला फोन करून आधी सांगतो की मंचुरियन तयार कर म्हणून. थांबा एक मिनिट, थांबा. मागं सर, मागं सर करून बस, टेकून बस मला. हॅलो, अहो एक मंचुरियन करा की हाफ, कमी तिखट करा, लहान मुलांसाठी. हो पार्सल आलूच घ्यायला देतील जरा लगेच, फक्त द्या. एकदम कमी तिखट करा. हा सगळं फिनिश करायचं काय?
फिनिश करायचं. इथे फोटो का लावलाय?
हा
फोटो का लावलाय?
पप्पा, मी हॅट मध्ये कसे दिसते?
हो. खूप सुंदर दिसतं बाळ आमचं. जाई तुम्हाला धरून बसा नीट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला
पुढच्या वर्षी.
लवकर या. हे आलं आमच्या वैभवचं हॉटेल, मंचुरियन रेडी आहे का आपलं? बरं दे की मंचुरियन, थोडं QR पण घे इकडेच. जे का
इकडे आपण रानात आलेलो.
आपण किती वेळा आलो इकडे.
इकडे बाबा किती वेळ आले?
बाबा खूप वेळा येतात इकडे, रोज येतात बाबा.
कारण त्यांना शेती करायची असते.
हो, त्यांना शेतात यायला आवडतं. आपण पण यायचं रोज शेती करायला, माहिती आहे का? हो
बाबांना सगळ्या शेतात जाऊन पाणी टाकायला लागतं.
हो ना, बघ की बाबा किती काम करतात का नाही.
त्यामुळे ते थकतात.
आपण काहीतरी काम करतो का तरी?
कारण आपल्याला आलं का आलं का आलं ना अभ्यास असतो.
हा, आपल्याला अभ्यास असतो.
म्हणजे काय केलं माहितीये का? जर मी बघितलं सापाचा कुठं, तर काय केलं माहितीये का?
हा हा, काय झालं माहिती का, आम्हाला पिकनिक खरं इथं करायचंय, पण काकांना सगळे पाजले पाणी, त्यामुळे आम्ही आता डिसाईड करायला येईना आम्हाला कुठं करायचं. जुई कुठं जायचं आपण? जुई जुई जाई कुठं जायचं?
तिकडून कुठं जाऊयात की?
हा तिकडून न इकडे करता येते. एक काम कर, इकडे त्या तिथे करता, तो तिथे त्या आंब्या झाडाखाली करता. या इकडे, इकडून जायचं कडे कडे.
चला चला तिकडून.
आगे बढो. थांब इकडे इकडे चिखल गाववाले. काय झाले, आम्ही मागच्या वेळेस पण मी पोरांना रानात घेऊन आलेलो, तेव्हा पण पाणी पाजलेलं आणि आत्ता पण पाणी पाजलं. पाणी पाजलं की तिकडे खाली जायला लय प्रॉब्लेम येतो पोरांना घेऊन, आपण एकटं जाऊ शकतो. त्याच्यामुळे आता चिक्कूच्या झाडाखालीच आपला पिकनिकचा स्पॉट फायनल केलाय आणि आम्ही आता इथंच पिकनिक करतोय. आणि खाऊ आणलंय आम्ही. काय आणलंय जाई खाऊ?
मंचुरियन, परत चिप्स, पराठे, काय म्हणतात त्याला?
अरे वा, तो या सगळ्यांनी पार्टी करा या.
आणि आई आड्याने सगळ्या पिकनिकवर पाणी पडलं.
नाही जाऊ दे, असू दे, चल. मंचुरियन छान छान चिप्स, ज्यूस आणायचं होतं पण राजश्री म्हणजे ज्यूस काय न्यायचं नाही, पोरींना सर्दी होईल त्याच्यामुळं. आणि लय भारी स्पॉट आहे, तुम्हाला दाखवतो बघा आमचा स्पॉट किती छान आहे. या रानाला पाणी भरले नाही तर मी ना तिकडं नेणार होतो पोरांना. ठीक आहे, हा पण छान आहे. हे चिक्कू आले सगळे आमच्या झाडाला, चिक्कू, हे आंब्याचं झाड आहे.
आणि आहे का ना, मी जर चिकट होता तर त्याच्यातनं चिकनला.
हो, सगळा चिकच आला सगळा, व्हाईट व्हाईट कलर.
आणि जडाने तो पाणी सांडलं.
जायचे केस डेंजर झाले का ते?
मग भूताची ऍक्टिंग करून मला दोघांना चौका.
<laughs> नाही, नको नको नको.
बाबा.
नवा पहिला डान्स.
पिकनिक तर झाली आमची. जुईडाचं जरा एक अर्जंट काम आलंय, त्यामुळे जुईडा म्हणते घरी जायचं, इथे नाही थांबायचं. सो आता आम्ही चाललोय घरी. बघा जुईची किती गडबड झाली. जुई पुढे आणि आम्ही दोघं मागे. जुई हळू. जुई आली शी, त्यामुळे गडबड चालली सगळी. जाई तिला म्हणते इथंच कर राहणार, तर ती म्हणते नाही इथं नाही करणार, घरीच जायचं, टॉयलेटमध्ये जायचं. तिला म्हणलं पाणी आहे, पाटाला पाणी आहे सगळं, पण ती काय ऐकतच नाही. ए तिला काय मारतेस तू, फटका देईन की. बरं चला. ती कशी आमच्या घरावर पाणी मारते का. जुई आमची गुडगल आहे, सगळं काम ऐकते आणि सगळी हेल्प करते, फक्त थोडीशी रडते कधी कधी. बरं रडू नको, रडू नको. तसं कर, तसं शिकवलंय तुला, कसं शिकवलंय पाणी मारायला, तसं मार बोट लावून त्याला. मित्रांनो <clears throat> मगाशी पिकनिक करून आलो घरी, पोरांना सोडलं, जरा बसलो, जरा ब्लॉग वगैरे एडिट केला आणि मी आता आलोय सातारला. जरा म्हणलं राहुलवर जाऊन यावं, बरेच दिवस गेलो नाही. ॲक्च्युली जरा लेट झालाय, कारण राहुलवर पण कोण नाही. आप्पा आले, मी आले आप्पांनाच यायला, आप्पांनाच यायला आजकाल उशीर होतोय. काय झालंय, 8-10 दिवस झाला गाडीच बंद आहे. मी मागच्या रविवारी सोमवारी गेलो ना मला वाटतंय, त्यानंतर गाडी बंदच होती. ती आज गाडी काढली आहे, तर चालवायला एक नंबर वाटते. सो आता आप्पांना घेतो आणि थेट राहुलवर जातो आणि मग तिथनं पुढचं तिथं डिस्कस करूयात आपण. चलो. एक आप्पा आले, आप्पा हेल्मेट घालून आले. काय आप्पा?
चल मग अशी बघा बॉम्बे रेस्टॉरंटला आप्पाला घेऊन आलो. काय झाले, आप्पा आणि मी आहे की नाही, जवळजवळ आम्ही 8 दिवसानंतर भेटतोय. आप्पा एवढा बिझी झालाय तर आप्पा पण गावना, जानकर पण गावना, जाधव तर बट ऑफिस बिझी आहे त्याचा अजून आता नवीनच काय म्हणतात त्याला, नगरसेवक झाला आणि कसला भार स्वीकारलाय, काय म्हणतो की त्याला,
नगरसेवक. नगरसेवक पदाचा भार स्वीकारलेला आहे.
हा नगरसेवक पदाचा भार स्वीकारलाय. आणि काय होतं माहिती का, राहुलवर जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत जरा हे होत नाही.
दिवस पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही हो.
दिवस पूर्ण झाला, गेले 8 दिवस झाले चुकल्यासारखं झाले. आप्पांनी सकाळी फोन करून म्हणले, अहो कुठे आहे, कोण काय भेटना काय नाही, एक वेळ काढा.
आज ऍक्च्युली आमचा जेवायला जायचाच प्लॅन होता, पण आमचा जरा एक तिसरा पार्टनर त्यांनी जरा थोडस हे टाकली, टांग टाकली, त्यामुळे जरा कॅन्सल झालं.
जानकर साहेब त्यामुळे झालं नाही तर आप्पांची माझ्या तर कॉफी झाली. आणि आमचं असं ठरलेलं की बाबा आमचे सर एक आले, आमचे मित्र एक आले. वा वा सर इकडे इकडे, हे आमचे मित्र आहेत आणि यांनी जवळजवळ आहे ना एका महिन्यानंतर गाडी बाहेर काढली. एक मिनिट आपण त्यांची जरा माहिती घेऊयात. या इकडे जरा, या आप्पा. सर काय गाडी एकदम करकरीतच काढली हा,
आता काय आपल्याला शौक आहे, तुला माहिती आहे गाडीचा. चालवायच्या गाड्या आपल्या.
एक नंबर गाडी ठेवली. नाही नाही सर, एक नंबर ठेवली. किती किलोमीटर आलं सर? 2100.
किलोमीटर 21 फक्त. सिटीत गाडी चालवतो ना फक्त.
कशी काय गाडी वाटते सर ही?
गाडी एकदम नंबर आहे.
होय ना, तुम्ही मला वाटतं लय वापरत पण नाही हो.
नाही नाही, फक्त सिटी पुरतीच वापरतो. सिटी पुरती वापरतो.
नाही नाही सर, होय का?
काय आप्पा,
गाडी नमस्कार सर, जबरदस्तच गाडी दिसते.
काय विशेष? कशी वाटते गाडी?
नवीन कट्टा आत्ताच, नवीनच आत्ताच आणल्यासारखी वाटते.
ठेवली ना व्यवस्थित?
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो सर, गाड्यांचे एवढे शौकीन आहेत सर. आधी हार्डली डेव्हिडसन सरांच्याकडे होती. थांबा सरांना विचारू कुठल्या कुठल्या गाड्या होत्या सरांच्याकडे, कुठल्या गाड्या होत्या सर?
मला हार्ली डेव्हिडसन होती 750, परत हार्लीच्या 2-3 बाईक झाल्या.
सगळ्यात
होय ना,
बुलेट होती सरांच्याकडे.
परत जेटी होती 650, रॉयल एनफिल्ड होती 350 होती.
350 पण पहिले सगळ्या तुमचे.
आता 400 घेतलेली आहे.
ऍक्टिव्ह आहे सर. पण तुमची आता तुम्ही एवढ्या गाड्या वापरल्या, तुमची सगळ्यात आवडती गाडी कुठली, फेवरेट?
ही गाडी ट्रम चांगली, ट्रम चांगली.
होय ना, सिटीत पण आणि कसं काय
सिटीमध्ये पण घाट सेक्शनला
तुम्ही कुठं
जरा एकदा सगळे दाखवा,
रायडिंगला
या की सर जरा का सरांचा थांबा तुम्ही, सरांनाच घेतो.
ओव्हरऑल लुक दाखवा सरांना जरा गाडीचा.
कोण म्हणेल का सरांचं वय 50 आहे? सर नाच करतात ना, शौकच माणसाला हे ठेवतात काय, जवान ठेवतात.
शौक पाहिजे, जवान ठेवतो.
वा वा सर, एक नंबर. सर कॉफी पिऊयात,
चला की लय दिवसात नाही भेटलाय म्हणलं, काय गेलं.
या या.
आला दे दे सिमेंट आहे.
काल आहे का नाही, काल इथं साप आल्यामुळं राजश्रीने आम्हाला सक्त वॉर्निंग दिले की तिच्यासोबत जर कोण बसणार असेल तिच्या सोबतीला तरच ती संध्याकाळची भांडी घासणार, नाहीतर नाही. म्हणून नका मी इकडे बसलोय, जाईत तिकडे सिमेंटच्या पोत्यांवर बसली आणि इकडे चालले आहे भांडी घासायचं काम. ऐगो पडल्यासच की.
एवढीशी भांडी तर आला जाओ, उद्या है 26 जाने वाली, इसलिए हमको सबको जाना है, इसलिए बाकी टीचर्स में होंगे और हम सब होंगे, इसलिए आज हम स्कूल है, स्कूल में हमारा मम्मी अभ्यास लेंगे.
<laughs> क्या लेंगे?
मम्मी हमारा अभ्यास लेंगे.
अभ्यास लेंगे.